खरंतर महानगरपालिकेचं विभाग विभाग्रस्त जी झाली त्याच्यानंतरची बैठक आहे महत्वपूर्ण बैठक अनेक नगरसेवक किंवा काही जे असतील ते याच भागातून घेतात दादर परिसर लोक काय सांगायला बैठकीत नाही दादर परिसरातलेच लोक आहेत असं नाही आहे तर संपूर्ण दक्षिण मुंबई लोकसभेतले लोक आहेत आणि दक्षिण मध्य सुद्धा आमचे पदाधिकारी इथं आलेले आहेत आणि आजच्या बैठकीचा विषय हा तसा एका अर्थाने थेट राजकीय नाही आहे पण पक्षांतर्गत निवडणुकीच्या कामकाजाबाबत ज्या बैठका सुरू आहेत तशी बैठक आहे प्रत्येकाने निवडणुकीच्या काळामध्ये नक्की कसं काम करायचं मतदार याद्यांवरती कसं काम करायचं याबाबतची आजची बैठक आहे आणि तशा पद्धतीचं मार्गदर्शन आज आमच्या सगळ्या आणि कार्यकर्त्यांना आम्ही करणार आहोत सर मतदारांमध्ये अनेक डोळ्या तुम्ही सगळ्यांसमोर आणल्या तुम्ही हेही सांगितलं सगळ्यांना की दुबार मतदार आम्ही होऊच देणार नाही असं कुठे कुठे सगळ्यांचं एक चैतन्य आहे का ते त्याबद्दल विचार आहे नाही स्वाभाविक आहे की अशा पद्धतीचे दुबार किंवा बोगस मतदार दुबार मतदार एकाच वेळेला दोन तीन मतदारसंघामध्ये जाऊन वोट करत असतात दोन तीन बूथवर जाऊन वोट करत असतात असंही घडतं आणि बोगस मतदार तर असताच कामा नयेत आणि त्यामुळे त्या सगळ्याचा निवडणूक निकालांवरती विपरीत परिणाम होत असतो तो होऊ नये म्हणून त्याच्यावरती कसं काम करायचं याबाबतीत आपण किती सखोल अभ्यास यादीचा केला पाहिजे आणि निवडणुकीच्या दिवशी आपण याबाबतीत अत्यंत जागरूकपणे अशा गोष्टी घडत असतील तर त्याला विरोध केला पाहिजे खरंतर एका अर्थाने हे निवडणूक का आयोगाचं काम होतं पण ते जर करत नसतील तर राजकीय पक्ष म्हणून आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना हे करणं भाग आहे आणि ते आम्ही करण्यासाठी हे प्रशिक्षण एका पद्धतीने देतो सर uh, एकंदर पाहिलं गेलं आज संध्याकाळच्या दरम्यान राजू पाटील यांच्या भावाच्या घरावर ईडीची रेड पडल्याची एक माहिती समोर आली आहे त्या सगळ्या फक्त या गोष्टीकडे कारण एकंदर मला या गोष्टीची कल्पना नाही मी अधिक माहिती घेईन पण हा काही विषय राजकारणाचा किंवा पक्षाचा नाही आहे त्यांचा वैयक्तिक विषय असेल तर मला त्याची काही कल्पना नाही मी माहिती नसल्यामुळे त्याबद्दल काही बोलू शकत देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका